आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव 19 मे 2024 रोजीचे. राहुरीमध्ये आज कांदा आवक 23,989 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव हे 100 रुपयापासून 2200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. सविस्तर पाहूयात. एक नंबर कांद्याला 1501 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत, तर दोन नंबरचे कांदे 1001 ते 1500 रुपयापर्यंत विक्री झाली. तीन नंबर कांदे 100 रुपयापासून 1000 रुपये, तर गोल्टे 200 ते 1500 रुपयापर्यंत विकली गेली. आता पाहूयात कोणत्या गोण्या काय भावाने विकल्या गेल्यात. 1800 ते 1900 या भावाने 845, 1700 ते 1800 या भावाने 200, 2071, 1600 1700 या दरम्यान 2720, तर 1500 1600 या दरम्यान 2058, 1200 1500 दरम्यान 5654, 1000 ते 1200 या दरम्यान 4247 गोण्या विक्री झालेल्या आहेत. तर 1900 ते 2000 या 203 गोण्या, 2000 ते 2100 या दरम्यान 66 गोण्या, तर 2175 रुपयाने 24 गोणी, 2200 रुपयाने 11 गोणी विकल्या गेल्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.